लवकरच म्हणजे काही वर्षातच मुख्यमंत्र्याची गाडी सायरन वाजवत आपल्या संगमनेर शहरात येईल आणि तिच्यात बाळासाहेब बसलेला असेल. त्या क्षणाची मी आतुरतेनं वाट पाहतो आहे आणि माझी खात्री आहे की हा दिवस एक दिवस नक्की उजाडेल, त्याशिवाय मी मरणार नाही. तोपर्यंत मी जिवंत राहणार, कारण मी आता ऐंशीच्या पुढे गेलेलो आहे. एच झेड पण माझ्या जवळपास असेल, कारण एच झेड आणि मी आम्ही दोघेजण एकाच गावचे. तो उंच खडकचा आणि मी औरंगपूरचा. औरंगपूर आणि उंच खडक हे एकच गाव आहे. आमच्या दोन गावामध्ये शिव नाही, त्याच्यामुळे आणि त्यांच्या वडिलांचे आणि आमच्या वडिलांचे अतिशय घरोब्याचे संबंध होते, त्यामुळे एच झेड इथं आहे ही एक खूप आनंदाची गोष्ट आहे. माझे मित्र, आता राजीवबद्दल काय बोलायचं, म्हणजे श्रीमंत माणसं साधारणतः उद्धट असतात, पण मी जेवढी माणसं पाहिली त्याच्यामध्ये अतिशय नम्र असलेला राजीव हा संगमनेरचं भूषण आहे. राजीव आहे आणि संजीव पण आहे, दोघे आहेत आणि दोघेही माझे फार जवळचे मित्र आहेत. पण राजीवपेक्षा संजीव अधिक जवळचा मित्र आहे, ही गोष्ट खरी आहे. आमचे जावई आहेत इथे बसलेले आणि ते अतिशय उत्तम काम करतात. एक चांगले कलावंत आहेत, चांगले गायक आहेत. आमचे फार जुन्यापासूनची मैत्री असलेले आणि ज्यांना नाटकाचा कलेचा छंद आहे आणि ज्याने महाराष्ट्राच्या या संगमनेर शहरामध्ये कलेचा पहिला पाया घातला ते डॉक्टर मुटकुळे आज इथे आहेत. हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि ते रघुवीरचे डॉक्टर आहेत, त्याच्या सगळ्या कुटुंबाचे डॉक्टर आहेत, हे मला माहिती आहे.
ताईंच्याबद्दल तर काय बोलायचं, ताई नगराध्यक्ष आहेत, नगराध्यक्ष होत्या आणि नगराध्यक्ष असताना त्यांनी संगमनेरचा जो विकास केलेला आहे याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे हे सभागृह आहे. त्यामुळे ताईबद्दल फार बोलत नाही, कारण तुम्ही म्हणाल की आपल्याच लोकांच्या बद्दल फार बोलताय तुम्ही, हे काय बरोबर नाही. कांताबाई यांना मी बहीण मानलेली होती आणि त्यांना मी माझ्या परीने काही पुरस्कार पण दिले होते. कांताबाई बहीण याच्यासाठी होती की रघुवीर खेडकरांच्या पासून हे सगळं जे सिनेमाचं बीज आहे ते त्याने पुढं नेलं आणि कांताबाईला मी दरवर्षी भेटत असे. आपल्याच तालुक्यातले एक महान कलावंत होते, आहेत, होते, वारले ते, जय भीम म्हणता म्हणताच वारले, विठ्ठल उमप. बाळासाहेबांनी नाव लिहून ठेवलेले त्याचं, विठ्ठल उमप. ज्यांना मी घर बांधून देणार होतो त्यांच्या गावाला चिकणीला, मी ठरवलं होतं की मी त्यांना म्हणालो की तुम्ही आता मुंबईत राहू नका, इथे या, मी तुम्हाला घर बांधून देतो. आणि विटांची पण ऑर्डर दिली होती, पण त्यांची मुलं त्याला सोडायला तयार नव्हती, कारण पोटापाण्याचा प्रश्न होता. तेव्हा ही नगरी, संगमनेरची नगरी, भाऊसाहेब थोरातांनी उभी केली आणि तिचा समर्थ वारसा बाळासाहेब चालवत आहेत. आणि माझं असं मत आहे की या सगळ्यांचा वारसा सत्यजित अतिशय उत्तम पद्धतीने चालवेल, कारण हा तरुण आहे आणि त्याला मी लहानपणापासून ओळखतो. एकदा भर सभेमध्ये ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री होते, सगळे होते, त्यावेळी मी त्याचा मुका घेतलेला होता, हे त्याला आठवत असेल. असा हा सत्यजित हा बाळासाहेबांचा खरा वारसदार ठरेल पुढे निश्चितच, याच्याबद्दल मला अजिबात संदेह वाटत नाही. इथे बाकीचे माझे मित्र आहेत, दोन पाठीमागे बसलेले, त्यांना मी अभिवादन करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, तमाशा ही काय गोष्ट आहे.
Tamasha हा आपल्या देशातल्या आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या मनोरंजनाचं एक प्रमुख साधन आहे. पण हे जे प्रमुख साधन आहे, हे प्रमुख साधन महाराष्ट्राचं प्रबोधन करीत होतं. दादुरी दादू मारुती इंदुरीकरचा जेव्हा इथे कणात जाळली होती, तंबू जाळला होता, त्यावेळी दादू मारुतीकर, शंकर शिवणेकर आणि प्रभा शिवणेकर हे माझ्याकडे, माझ्या खोलीत इथे, त्यावेळी मी इथे सिद्धार्थ हायस्कूलमध्ये शिक्षक होतो, माझ्या खोलीमध्ये दीड महिना मी ठेवले होते, दीड महिना. आणि त्यांच्या सगळ्या कथा व्यथा मी फार जवळून पाहिलेल्या आहेत. तेव्हा Tamasha कलावंत काय असतो, किती मनस्वी असतो आणि त्याच्या डोक्यामध्ये पैसा नसतो, त्याच्या डोक्यामध्ये फक्त कला असते आणि ज्याच्या डोक्यामध्ये फक्त कला असते तोच खरा कलावंत असू शकतो. म्हणून रघुवीर हा कलावंत आहे आणि त्याची आई ला मी बहीण मानल्यामुळे आणि तिनेही मला भाऊ मानल्यामुळे हा माझा भाचा आहे. या माझ्या भाच्याच्या सत्कारासाठी आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. हा असा भाचा जन्मोजन्मी मिळावा, जर पुनर्जन्म असेल तर, तो नसेल तर प्रश्न मिटला. तेव्हा त्याचं कौतुक करणारं नेतृत्व संगमनेरात आहे आणि बाळासाहेब आणि विशेषतः खेडलेकर. मी एका सभेत असं म्हणालो होतो की खेडलेकर जे आहेत हे खेडलेकर पुण्यात गेले असते तर ते अधिक मोठे झाले असते, पण ते संगमनेर सारख्या छोट्या गावात राहिले. त्यावेळी भाऊसाहेब थोरात मला म्हणाले की अहो त्याला संगमनेरमध्येच आपण मोठं करू, कसं करता येईल ते बघू. आणि तो त्याच्यातील कलागुणास गुण जी आहेत त्या कलागुणांच्यामुळे आणि या विविध कलावंतांशी त्यांनी ठेवलेले जे संबंध आहेत त्या संबंधांच्यामुळे आज त्याचंही नाव महाराष्ट्रभर आहे.
पद्मश्री पुरस्कार मिळाला. पद्मश्री पुरस्कारातही बऱ्याच गोष्टी आहेत असं एच झेड देशमुखने सांगितलं. मला पद्मश्री पुरस्कार मिळालेलं याचं फारसं कौतुक नाही. कौतुक याच्यासाठी नाही की पद्मश्री हा जो पुरस्कार आहे हा कितीही मोठा असला आणि त्याचे काही फायदे पण असले. आता रघुवीर कुठे गेला महाराष्ट्रात तर त्याला हे जे सरकारचे बंगले आहेत ते फुकट राहायला मिळतील, फुकट, कारण पद्मश्री आहे. मी दलित मित्र असल्यामुळे मला पण फुकट आहे. तेव्हा फुकट त्यालाच आहे असं नाही, मला पण ते सगळे फुकट आहेत. हे मी याच्यासाठी सांगतोय की तमाशा कलावंत किती वाईट परिस्थितीमध्ये जगत होते हे मी फार जवळून बघितलेलं आहे. तमाशात असलेला राजा, रात्री दिसणारा राजा त्या तंबूत कसा झोपतो आणि सकाळी उठल्यावर मिसळपाव खायला कसा येतो हॉटेलमध्ये, हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. तेव्हा अशा या तमासगिरांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक योजना काढावी आणि त्याच्यामध्ये तमाशा कलावंतांचा केवळ सन्मान नव्हे तर त्यांच्या आर्थिक तरतुदी सुद्धा काही कराव्यात आणि तमाशाला चालना मिळण्यासाठी समाजाला काही अनुदान द्यावं, अशी मी आज याच्या या सत्कारानिमित्त सरकारला पण सूचना करतो. आता बाळासाहेब सरकारमध्ये नाही आहेत, पण ते लवकरच सरकारमध्ये येतील, त्यामुळे त्याचं काय नाही. हे सरकार काही करेल असं वाटत नाही, कारण या सरकारला कला नावाची गोष्ट कळतच नाही. त्याला कला नावाची काय भानगड आहे ही कळतच नाही. ते बाळासाहेब मंत्री झाल्यानंतर आपण बघू, आपल्यापैकी काही लोकांना घेऊन मुंबईला जाऊ का ते मुंबईला गेल्याशिवाय काय उपयोग नाही, कारण ते इथं आले आठ दिवसांनी, इथं भेटून काय उपयोग नसतो. मुंबईत तिथं गेलं की ते लगेच तिथं फोन करायला लावायचा सेक्रेटरीला आणि ते सगळी कामं तिथे करतात. आपल्या तालुक्याला तमाशाची आद्य परंपरा आहे.
म्हणजे पठ्ठे बापूराव यांचं नाव आलं कवनामध्ये की सगळे कलावंत कानाला असे हात लावतात आणि त्यांना पूजनीय मानतात. या पठ्ठे बापूरावांच्या बरोबर जी पवळा होती, ही पवळा ही पवळा आपल्या हिवरगावची आहे. हिचं माहेर हिवरगाव आहे आणि ती हिवरगावमध्ये लहानाची मोठी झाली आणि पठ्ठे बापूराव हिवरगावमध्ये जाऊन काही दिवस राहिलेले होते. हे असं जोडपं होतं. म्हणजे तुम्ही मोठमोठे नट बघितले असतील किंवा बघायची तुमची इच्छा असेल, मग ते अमिताभ असतील, दिलीप कुमार असतील किंवा आणखीन दुसरे कोणी मोठे नट असतील, मीना कुमारी असेल किंवा वैदा रहमान असेल, अशा कोणी नटे असतील, त्यांना बघताना काय वाटतं आपल्याला? पण पवळा आणि पठ्ठे बापूराव यांना असं बसवून ठेवणं आणि फक्त त्यांना बघायला येण्यासाठी तिकीट लावणं आणि तिकीट काढून त्यांना बघायला गेलेले लोक मुंबईमध्ये तुम्हाला अजूनही भेटतील. असं हे जोडपं होतं, असं हे कलावंत होतं. तमाशाने महाराष्ट्रामध्ये समाज क्रांती केली आणि सामाजिक परिवर्तनाची सगळी बीज तमाशामध्ये आहेत. देवाच्या संबंधी, भाषेच्या संबंधी तर काय काय बोलत होते तमासगीर. देव कसा आहे म्हणजे पहिली जी गवळण असते त्या गवळणीमध्ये काय काय होत असे आणि त्याच्यानंतर वगामध्ये काय काय होत असे हे आपल्याला तमाशा जे पाहतात किंवा ज्यांनी पाहिलेलं आहे त्यांना माहिती असेल. पठ्ठे बापूराव आणि पवळा हे मुंबईत असताना त्यांना बघण्यासाठी स्वतः दिलीप कुमार आलेला होता आणि दिलीप कुमारने जेव्हा त्यांना बघितलं त्यावेळी त्याला असं वाटलं की या कलावंतांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे आणि म्हणून त्याने काही प्रयत्न करायच्या आधीच ही मंडळी सगळे आपल्यातून गेली. तमाशाने महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचं बीज रोवलं. महाराष्ट्र पुरोगामी आहे, तो नवा विचार करतो, तो महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा सांगणारा महाराष्ट्र आहे, असं यशवंतराव चव्हाण म्हणाले होते. त्याच्या पाठीमागे याचा अर्थ असा होता की महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाची चळवळ महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पासून सुरू झाली, पण ती सुशिक्षितांच्या पर्यंत मर्यादित होती. सर्वसामान्य माणसापर्यंत ही प्रबोधनाची चळवळ नेण्याचं काम तमासगिराने केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा माझा भाचा आघाडीवर आहे याचा मला अभिमान वाटतो. त्याच्याबद्दल आणखीन किती बोलू, भरभरून बोलता येईल, उशीर झालेला आहे. हे बाळासाहेबांच्या सारखे कामवाली मंडळींना मी इथं बिनकामी बसवत नाही. डॉक्टर साहेब इथं बसलेले आहेत, त्यांचा दवाखाना आहे, पण ह्या नाटकाच्यामुळे आणि या वेडाच्यामुळे हा दवाखाना बरेच दिवस बंद पडतो मधून अधून. ते इथं बंद पडायचं त्यावेळी मी इथं होतो, त्यावेळी त्यांच्या बायकोने मला सांगितलं, आता काय करावं या माणसाला, या माणसाला काय करावं, हा नाटक वेडा माणूस आहे, तो नाटकं करतो, नाटकामध्ये काम करतो, थरथर कापतो आणि त्याची नाटकं पण मी बघितलेली आहेत. बाई वैद्य एकदा मला म्हणाले होते त्याचं नाटक बघून की याला तुम्ही पुण्याला पाठवा, हा फार मोठा कलावंत होईल, असा हा कलावंत या स्टेजवर आहे, मग याने प्रॅक्टिस करावी म्हणून मी संगमनेर कॉलेजमधून तिथे मी राहत होतो, तिथून पायी चालत चालत इथे येत असे आणि बरोबर साडेचार वाजता त्याच्या दवाखान्यात बसत असे. त्याच्यामुळे त्यालाही झक मारून दवाखान्यात बसावं लागे आणि तो दवाखान्यात बसत असे आणि मग तिथून पुढे त्याची प्रॅक्टिस जोरात चालू होती. त्याची प्रॅक्टिस तशी जोरातच चालू आहे, कारण तळागाळातील माणसाशी त्यांचा संबंध आहे. असे हे सगळे लोक आहेत. हे आमचे जावई बसलेले आहेत इथे. या जावयाने संगमनेर कॉलेजमध्ये कला मंडळ अतिशय समर्थ केलं आणि त्याच्यामुळे इथे अनेक मुलं मुली शिकली, चांगल्या पद्धतीने शिकली, त्याबद्दल त्यांचाही मला अभिमान वाटतो. आपण एवढ्या संख्येने या माझ्या भाच्याचा सत्कार करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं तो पद्मश्री झाला म्हणून मी त्याचं अभिनंदन करतो. या अभिनंदनाचा त्याने आपल्या समोर लोटांगण घालून स्वीकार केलेला आहे, तेव्हा त्याला असेच आशीर्वाद द्या आणि त्याला अधिक मोठा करा.
अशी विनंती करतो. आणि बाळासाहेबांनी आणि सत्यजितनी हा जो उपक्रम केला त्याच्या सत्काराचा आणि विशेषतः खेडलेकरनी, कारण हा संगमनेरचा एक मोठा असा आधारस्तंभ आहे, याचाही सत्कार एक दिवस मी करणार आहे आणि त्याचाही त्या समारंभाचा अध्यक्ष मीच होणार आहे आणि तो बाळासाहेबच करणार आहे. याचं ध्यान ठेवा. हाही असाच हुन्नरी आहे, पण आता काय करणार. खरं म्हणजे माझी आणि कांताबाईची पहिली ओळख यांनीच करून दिली होती. यांनीच हाच घेऊन गेला होता त्या माडीवर मला तिथे. त्यावेळी हा लहान होता, रघुवीर लहान होता थोडा. तेव्हा ही सगळी जी मंडळी आहे, या सगळ्या मंडळींनी महाराष्ट्र कलेच्या क्षेत्रात समृद्ध केला, याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे अभिनंदन करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.